नमस्कार, कसे आहेत सगळे? चला तर आज आपण बनवूया कटाची आमटी. काही ठिकाणी त्याला सार पण बोललं जातं. पुरणपोळीचा स्वयंपाक केल्यावर कटाची आमटी त्याच्याबरोबर बनवतात. खोबरं भाजून घेऊ. खोबरं तेल टाकून मस्त असं लाल चटक भाजून द्यायचं आहे. धने घेऊयात. धने भाजताना गॅसची फ्लेम लो करायची आहे. धने थोडेसे तडतडायला लागले की पटकन काढून घेऊ. हिरवी मिरची घेऊ. हिरवी मिरची भाजताना तेल नाही टाकायचं आहे, नाहीतर ती डोळ्यात फुटण्याची भीती पण असते. हिरवी मिरचीमध्येच कांदा टाकू भाजायला. कांदा अगोदर आपण चुलीमध्ये भाजून घेतला होता, आता तेलात परतून घ्यायचा. कांदा टाकल्यानंतर तेल टाकू शकता हिरवी मिरचीमध्ये. कांदा पुन्हा एकदा परतून घेतला की चव चांगली लागते. लसूण, कढीपत्ता, कोथिंबीर घेऊ आणि पुरणासाठी जी डाळ उकडत घातलेली होती त्यातून थोडीशी डाळ घेऊ वाटायला आमटीसाठी. आपला मसाला वाटून तयार आहे. एका वाटीमध्ये सर्व मसाले काढून घेऊ. मिरची पावडर, धना पावडर, हळद पावडर आणि आपल्या घरामध्ये जो मसाला असेल तो मसाला घेऊया. थोडंसं खोबरं आणि लसूण खलबत्त्यामध्ये कुटून घेतलं होतं. आता तेलामध्ये खोबरे आणि लसूण परतून घेऊ. थोडीशी कोथिंबीर पण घालायची आहे. खोबरं लाल होईपर्यंत परतून घेऊ. आता कढीपत्ता टाकू. कढीपत्ता अशी गोष्ट आहे जी फोडणीत पहिल्यांदा जाते आणि भाजी ताटात घेतल्यावर पहिल्यांदा बाहेर येते. आता वाटीतले मसाले टाकू. कमी फ्लेमवर व्यवस्थित असं परतून घेऊ. आता मिक्सरमधलं वाटण टाकू. आता हे वाटण व्यवस्थित असं परतून घेऊ. कमी फ्लेमवर तेल सुटेपर्यंत परतून द्यायचं आहे. त्यामध्ये मीठ टाकूया. दोन तीन मिनटं लागतात परतायला. मसाले व्यवस्थित परतले तरच चव छान येते. तुम्ही बघू शकता आपल्या वाटणाला आता तेल सुटलेलं आहे. त्यामध्ये पुरणाच्या डाळीचं जे पाणी निघलेलं होतं ते पाणी टाकू. आपल्याला किती आमटी बनवायची आहे तेवढं पाणी टाकून घेऊ आणि छान उकळी येऊन देऊ कमी फ्लेमवर. आपली कटाची आमटी बनवून तयार आहे.
या जेवायला. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.